श्री स्वामी समर्थ समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघितलं असाल फोटोमध्ये स्वामींच्या की स्वामींचं ग्लास म्हणजे काच फोटो फ्रेमचे फुटलेले आहे. मुलं खेळत होती घरी आणि अचानक त्यांचा बॉल लागला. समोर स्वामींच्या समोर घंटी होती ठेवलेली, त्या घंटीला बॉल लागला आणि घंटी त्या काचला लागली आणि ती काच ब्रेक झाली म्हणजे फुटली. आणि खाली बाळ झोपलं होतं चटईवरती, स्वामी झोपला होता. ती काच पडल्या खालती, खूप साऱ्या काच पडल्या, पण बाळाच्या अंगावरती एक पण काच नाही पडली. साईडला सगळ्या काच पडल्या, बाळाच्या अंगावरती एक पण काच नाही पडली. स्वामी महाराजांमुळे आज बाळाला काही झालं नाही, कारण ते एखादी काच किंवा जर ते फोटो फ्रेम जरी खाली पडली असती तरी बाळाला किती लागलं असतं विचार करा. आणि स्वामी महाराजांनी असं काहीच नाही केलं, बाळाला काहीच त्रास झाला नाही. त्यानंतर आम्ही ही ग्लास फोटो काढून घेतला खालती. बघा कसं घर सुनं सुनं वाटतंय. फोटो फ्रेम काढली पण स्वामी असं वाटतं की स्वामी नाही आहेत असं वाटायला लागलं. फोटो फ्रेम घेतली काढून आम्ही आणि एका पेपरमध्ये रॅप करायचं होतं आम्हाला, कारण मग आता ते घेऊन जायचं होतं बाहेर मार्केटमध्ये ग्लास बसवायला, कारण ते घर कधी सुनं सुनं वाटत होतं. आणि मिस्टरांना पण म्हटलं आज सुट्टी आहे, जाऊया मार्केटला आणि करून घेऊया. म्हणजे थोड्या मी काच होत्या त्या काढल्या एक साईडला, कारण ते काच तसंच ठेवलं असतं त्यातलं तर फोटोला लागलं असतं, परत क्रॅक झाले असतं थोडे थोडे, म्हणून आम्ही ते सगळं काढून घेतलं. आणि मग त्यानंतर मग एका फोटो पेपरमध्ये त्याला रॅप केलं. खूप वाईट वाटत होतं, कारण की आमच्यामुळे स्वामी महाराजांना त्रास झाला. तर खूप वाईट वाटतं, जसं आपलं बाळ पडतं ना जो त्रास होतो ना त्याच प्रकारे त्रास होत होता आम्हाला. समजच्या पप्पा पण समजला ओरडले, मी पण ओरडले, पण त्यानं पण जाणूनबुजून नाही केलं, चुकून बॉल लागला आणि झालं. आम्ही त्याला बोलतो घरी बॉल खेळू नको, पण ते पण कधी कधी खेळतो. त्यानंतर मी सगळं पॅकिंग झालं, मी आता फोटो फ्रेम घेऊन चालली मार्केटमध्ये. आणि त्यानंतर मार्केटमध्ये गेले, त्या काकांकडे फोटो फ्रेम दिली, काकांनी फोटो फ्रेम चेक केली, ते बोलले की ठीक आहे, ठीक आहे, अर्धा तास लागेल तुम्हाला करून देतो बोलले. मग आम्ही आलो घरी. स्वामी दरवाजा दरवाजाजवळच होता. मम्मा कधी येणार, दादा कधी येणार यांची वाट बघत होता, कारण घर त्याला पण सुनं सुनं वाटत होतं, कारण आम्ही सगळेच गेलेलो बाहेर, कोण नव्हतं, फक्त आई होती घरी. आणि आई पण त्यासाठी नवीन होती, कारण आई कालच आले गावावरून. आणि आता मी स्वामी महाराजांना घेऊन आलेलो आहोत घरी. आता मस्त खूप छान प्रसन्न वाटतंय, कारण ते काच फुटले बघून कसं खूप वाईट वाटत होतं. कारण आता बघतो, कारण की जेव्हा आपण घरी असतो तेव्हा माझं पूर्ण लक्ष स्वामींच्याकडे असतं, कारण डायरेक्ट ते त्या भिंती असं असा फोटो आहे ना की डायरेक्ट लक्ष तिकडे जातं. आणि सुनं सुनं वाटत होतं घर पण. आणि आणली आम्ही फोटो फ्रेम करून, छान वाटतं बघा स्वामी महाराज कसे आहेत आमचे, मस्त ना. आणि त्यानंतर आम्ही पूजा केली महाराजांची.
आलो घरी, स्वामींची पूजा वगैरे केली आणि आता स्वामींची पूजा वगैरे केली, त्यानंतर थोडंसं जेवण केलं आणि आता बसले. समत पण झोपला, स्वामी पण झोपलाय, आई आहे किचनमध्ये भांडी घासते. काय झालं, समत खेळत होता आणि सकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि समत खेळायला लागला. बॉलने तो कधी खेळतो घरात कधी बाहेर खेळतो, तर सांगते मी बाहेर खेळत जा, पण तो खेळला आणि अचानक तो बॉल लागला. समोर फोटो फ्रेमच्या समोर घंटी होती, त्या घंटीला बॉल लागला आणि घंटीचा घंटीचा बॉल लागल्यामुळे ते घंटी पडली फोटो त्या फोटोवरती, त्या ग्लासवरती पडली आणि त्यामुळे ते फोटो काच फुटली असं झालं सगळं. आणि त्या काचा पण खाली पडल्या आणि खाली स्वामी खेळत होता, स्वामीला काही लागलं नाही आहे.
स्वामीच्या अंगावर एक पण काच पडले नाही, सगळ्या साईडला पडल्यात आणि वरती पण थोड्या पडल्यात. छोट्या छोट्या खूप बारीक बारीक काचा पण होत्या, त्या पण पडल्यात. नंतर आम्ही सगळ्या जमा केल्या, एक कसं एक एकत्र झाडू मारला, परत फरशी पण पुसून घेतली आणि म्हटलं चला आज सुट्टी आहे, करून घेऊया आज सगळं कामच, म्हणून करून घेतलं. खरं खूप वाईट वाटलं, कारण की फोटो पडला, लागलं, खूप वाईट वाटलं. पण स्वामी समर्थने पण काही जाणून बुजून केलं नाही, चुकून झालं त्याच्याकडून ते. स्वामी महाराज त्याला माफ करतील, स्वामी महाराज सगळं माहिती आहे. मग काय, मग असा होता आजचा दिवस, फुल दिवस त्यातच गेला. सुट्टी संपली आता, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.